शेतकरी बंधूंनो, आपण आज एक फार चांगला प्रयोग पाहणार आहोत. कापसाचं उत्पादन आपल्याला कसं वाढवता येईल याचे हे प्रयोग आहेत. कापसाची उत्पादकता ही रुईमध्ये मोजली जाते. भारताची सरासरी रुईची उत्पादकता जी आहे ती फक्त साडेचारशे किलो आहे हेक्टरी. आणि तेच जर तुम्ही ऑस्ट्रेलिया, अमेरिका, चायना यांच्याशी जर कम्पेअर केलं तर त्या देशाची जी सरासरी रुईची उत्पादकता आहे प्रति हेक्टरी ती चौदाशे ते सतराशे किलो प्रति हेक्टर एवढी आहे. म्हणजे आपल्यापेक्षा तिप्पट चौपट त्यांची उत्पादकता आहे. आणि याला मेन जे कारण आहे ती म्हणजे आपण जे कापूस घेतो त्यामध्ये प्रति हेक्टरी कापसाच्या झाडाची संख्या फार कमी असते. आणि जोपर्यंत आपण प्रति हेक्टरी कापसाची संख्या वाढवत नाही तोपर्यंत आपलं उत्पादन वाढणार नाही. आणि यासाठी भारतीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांनी एक संशोधन केलेलं आहे आणि एक लागवड पद्धत विकसित केली आहे. त्याला एच डी पी एस असं म्हणतो. एच डी पी एस म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टम, सघन कापूस लागवड. यामध्ये दोन झाडातलं अंतर हे फक्त अर्धा फूट ठेवलं जातं, म्हणजे पंधरा सेंटीमीटर ठेवलं जातं. आणि दोन ओळीतलं अंतर जे आहे ते नव्वद सेंटीमीटर म्हणजे तीन फूट ठेवलं जातं. हलक्या जमिनीसाठीचं हे लागवड अंतर आहे. आणि तुमची जर जमीन मध्यम किंवा भारी असेल तर तुम्हाला दोन झाडातलं अंतर एक फुटापर्यंत नेता येईल आणि दोन ओळीमधलं अंतर मात्र तुम्हाला तीन फुटच ठेवता येईल. आता नेटाफिम इंडिया आणि नेटाफिम इस्रायल यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक फार चांगला प्रयोग राबवलेला आहे. यामध्ये हाय डेन्सिटी प्लांटिंग वर त्यांचे प्रयोग आहेत आणि मिडियम डेन्सिटी प्लांटिंग पण त्यांनी कापूस घेतलेला आहे. त्याला लो स्पेसिंग आणि लो डिस्चार्ज असलेल्या ड्रिपरची त्यांनी त्याला साथ दिलेली आहे. आणि या ड्रिपरच्या माध्यमातून कमी पाणी सोडलं जातं आणि त्यामध्येच त्यांनी याच्यामध्ये सॉईलमध्ये सेन्सर बसवलेले आहेत. चार प्रकारचे प्रयोग आहेत. ते कोणते प्रयोग आहेत, म्हणजे हे प्रयोग कसे राबवले गेलेले आहेत याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करत आहे. तर यामध्ये तुम्ही चार प्रकारचे प्रयोग करतायत, तर हे कोणते प्रयोग आहेत ते सांगा अगोदर मला.
हो सर. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी जो हाय डेन्सिटी कॉटन प्लांटिंगचा जो प्रयोग आम्ही इथं राबवत आहोत याच्यामध्ये नेटाफिम इस्राईल आणि नेटाफिम इंडिया यांच्या माध्यमातून हा प्रयोग इथे संभाजीनगरमध्ये गंगापूर तालुक्यामध्ये आम्ही घेत आहोत. गाव जे आहे ते आंबेवाडी आहे आणि आमचे प्रगतशील शेतकरी आहेत सुनील भाऊ पानखडे. या ठिकाणी आपण जे शेतकरी त्यांच्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं कापाशीची लागवड करतात त्या पद्धतीने सुद्धा काही प्लॉट लावलेला आहे. शेतकऱ्याची स्पेसिंग जी आहे चार बाय अठरा इंचावर तिची लागवड केलेली आहे.
बरं.
त्यानंतर आम्ही जे याच्यामध्ये एच डी पी एसमध्ये जे आलो त्याच्यामध्ये आमचा एक प्लॉट जो आहे टी फोरमध्ये तो साधारणतः तीन फुटावर आहे आणि दोन झाडामधलं अंतर जे आहे ते अर्धा फूट आहे.
बरं.
आणि त्यानंतर जे मीडियम डेन्सिटीमध्ये आम्ही प्लॉट केलेला आहे, टी थ्रीचा तो प्लॉट तुम्ही पाहिलेला आहे, त्या ठिकाणी दोन ओळीमधलं अंतर जे आहे ते तीन फुटाचंच आहे, पण दोन झाडामधील अंतर जे आहे ते एक फूट आपण ते ठेवलेलं आहे.
हं. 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 बरं.
आणि याच्यामध्ये ॲडिशनल जे आहे की बाबा आता शेतकरी आपला भाग जो आहे सहसा पाऊस जास्त पडणारा भाग आहे आणि या ठिकाणी भारी जमिनी असतील तर त्या ठिकाणी कपाशीची वाढ ही जास्त होते किंवा शेतकऱ्याचं पाणी नियोजन जे आहे ते चुकलं चुकीच्या पद्धतीने केलं जातं.
हां. हं. हं. हं.
तर तसं न होण्यासाठी हा भारतामधला सगळ्यात पहिला प्लॉट आहे की जिथे Netafim irrigation India private limited आणि नेटाफिम इस्रायल यांनी इथे क्रॉप ॲडवायझरी इन्स्टॉल केलेला आहे.
हं.
त्याला आपण सॉईल सेन्सर म्हणतो आणि रेनगेजसुद्धा या ठिकाणी आपण लावलेला आहे.
हं. हं.
सेन्सर जे आहे सर, याच्यामध्ये काय होतं की कॉटनचं जे रूट झोन आहे, जो ॲक्टिव्ह रूट झोन आपण म्हणतो, हा साधारणतः एक ते सव्वा फुटामध्ये ॲक्टिव्ह रूट झोन असतो.
हां. हां. हां.
तर आपण इरिगेशन आणि फर्टिगेशन मॅनेजमेंट जे आहे ते एक फुटामध्येच करणार आहे, जेणेकरून खताचं लीच आउट जे आहे ते होणार नाही.
हां. बरं. बरं.
आता पाणी जर पाहिलं तर पाणी भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्याकडे अवेलेबल असतं, कारण ते जे लागवड कपाशीची बागायती करतात त्यांच्याकडे पाणी आहे, पण पाण्याचं त्यांना असं व्यतिरिक्त मूल्य द्यावं लागत नाही.
हां. हां. हां.
पण आज जर खतांची किंमत आपण पाहिल्या तर खतं हे शेतकऱ्यांना उधार ठेवून कधी कधी आणावं लागतात, तर हे पाणी जास्त दिल्यामुळे ते लीच आउट होतात,
बरं. ओके. ते जास्तीचं पाणी दिल्यामुळे ते खतं खाली जमिनीत पाजरून जातात, ते पिकाला मिळत नाहीत, असंच ना?
हां, ते मिळत नाही. तसं न होण्यासाठी इथे आपण नेटाफिमची जी ड्रीप लाईन वापरली ही L S L D concept आहे सर, म्हणजे लो स्पेसिंग लो डिस्चार्ज.
हां. बरं, मग मराठीमध्ये सांगा ते, मग तुम्ही इंग्रजीमध्ये आम्हाला शेतकऱ्यांना नाही कळलं.
याच्यामध्ये आपण अच्छा, तर लो स्पेसिंग लो डिस्चार्ज जे आहे याच्यामध्ये काय असतं की ड्रीप लाईनमध्ये दोन ड्रिपरमधील अंतर आपण एक फुटापर्यंत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामधून पडणारं पाणी हे साधारणतः तासाला एक लिटर पाणी पडेल असा ड्रिपर आपण इथं निवडला.
हां. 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 हां.
आपण ज्यावेळेस पाईपलाईन टाकली, कनेक्शन काढले, तीन फुटावर कनेक्शन काढून आपण हा प्लॉट चालू केला.
हं. हां. हां.
ज्यावेळेस वेटिंग पॅटर्न तयार झालं तर एक फुटावरची लागवड जिथे जिथे आहे तर त्या वेटिंग पॅटर्नमध्येच आपण सरकीचं बियाणं लागवड केलं, म्हणजे अशी ॲडिशनल मार्किंग ड्रिपरच्या वेटिंग पॅटर्नजवळ,
हां. हां. त्या ड्रिपरजवळ ड्रिपरजवळच. हां, जिथे भिजली ड्रिपरने पाणी जमीन तिथं लावलं तुम्ही.
हां, तिथेच लागवड केलं. म्हणजे आपलं एकसारखी प्लांटचं डिस्टन्स पण मेंटेन झालं.
हं. हां.
दुसरी गोष्ट म्हणजे जर्मिनेशन आपलं एकसोबत झालं.
बर.
जर्मिनेशन एकसोबत झाल्यामुळे आपल्याला जे काही स्क्वेअर फॉर्मेशन आहे, म्हणजे पात्या लागणे आपण ज्याला म्हणतो, ही स्टेजसुद्धा आपल्या झाडामध्ये सर्व ठिकाणी सारखी झाली.
हां. हां. बर. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला जे खतं द्यायचे होते, म्हणजे स्फुरदयुक्त खतांचं मॅनेजमेंट आपल्याला करायचं होतं.
हां. हां.
इवन आता हे पाऊस जे पडला याच्यामध्ये आता भरपूर पाऊस पडला, शेतकऱ्यांना आळवणी करणं शक्य नाही बुरशीनाशकाची, तर आपण जे वॉटर सोल्युबल बुरशीनाशक आहेत त्याचीसुद्धा आळवणी ड्रीपच्या माध्यमातूनच केली आणि प्रत्येक झाडाच्या मुळाच्या कक्षेमध्ये ती दिली गेली, जेणेकरून जमिनीमधून जो बुरशीचा प्रादुर्भाव होणार होता तो कमी झाला.
हां. बर. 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 हां. बरं बरं. हां. बरं बरं. आणि आता खतं तर एवढी महाग झालेली आहे, तर सोन्यासारख्या त्याच्या म्हणजे किमती झाल्या आहे, आणि ती जर जमिनीत वाहून गेली जास्त पाण्याने तर ही कन्सेप्ट फार चांगला मला आवडला.
हो.
कमी ड्रिपरने पाणी दिलं तर तुमचं खत वाहून जाणार. तीन तुमच्या वेगवेगळ्या स्पेसिंग आहेत, चार स्पेसिंग, त्याच्यामध्ये प्रति एकरी झाडाची संख्या किती बसते हो?
सर याच्यामध्ये जर आपण पाहिलं हाय डेन्सिटीमध्ये तर एक साधारणतः चौऱ्याहत्तर हजार झाडांची संख्या आपल्या याच्यामध्ये भेटते एक एक हेक्टरमधली.
हां. ते हां, एकरमध्ये सांगता येईल का? काय काय पाहिजे?
एकरमधली साधारणतः तीस हजारच्या जवळपास ती झाडं, एकोणतीस हजार एकोणतीस हजार झाडं आपल्या एका एकराला बसणार आहेत,
एकोणतीस एकोणतीस हजार बसतात आठशे. हां, म्हणजे तीन फूट बाय अर्धा फूटवर एकरी एकोणतीस हजार झाडं.
तीन फूट बाय अर्धा फूटला एकोणतीस हजार.
बरं, दुसरं तीन बाय एक फूट
तीन बाय एक फूटवर आपले जवळपास
चौदा हजार बसतात, चौदा चौदा पंधरा हजार बसतात, चौदा पंधरा हजार बसतात.
चौदा हजार चौदा हजार झाडं जवळपास आपले बसतील त्यामध्ये.
आणि आपलं तीन बाय दीड फूट याच्यामध्ये किती बसतील?
त्याच्यामध्ये कमी बसतात सर, साधारणतः आठ हजाराच्या जवळपास आपले झाडं जे आहेत, सात ते आठ हजाराच्या जवळपास झाडं बसतील तिथे.
हां, तर हां हं,
त्याच्यामध्ये सर तीन कंपोनंट महत्त्वाचे आहेत एच डी पी एसमध्ये. एक म्हणजे तुमची झाडांची संख्या, दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या झाडावर असलेले बोंडांची संख्या आणि त्या बोंडांचं वजन.
हं, हं. बर हां
याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला प्रति एकर उत्पादकता ही वाढवता येते.
बर मग तुमचं काय टार्गेट आहे याच्यामध्ये, कसं आहे?
सर आता सध्याच्या कंडिशनला शेतकरी जे आहेत, जे कोरडवाहू कापूस काढतात, यांचं एकरी उत्पादन जर पाहिलं तर तीन क्विंटलच्या जवळपास त्यांचं उत्पादन राहतं.
हां हां
हेच जर आपण एच डी पी एसवर आलो हाय डेन्सिटीवर, तर हे आपण कमीत कमी दहा क्विंटलपर्यंत काढू शकतो, कमीत कमी.
हां हां बर बर
म्हणजे आपण एकरी झाडांची संख्या गुणिला बोंडांचं वजन, बोंडांची संख्या जर केलं तर.
हं, हं,
आता या ठिकाणी आपले जे आहेत टी फोरचा जो प्लॉट आहे, आपण या ठिकाणी फक्त मिनिमम वीस बोंड जरी कन्सिडर केले आणि चार ग्रॅमचं एक जर बोंड पकडलं आपण, तर आपल्याला एका एकरमध्ये कमीत कमी चव्वेचाळीस क्विंटल आपल्या गणिताच्या आकड्यानुसार निघायला पाहिजे, हां हेक्टरी.
हं, हं. हां हेक्टरी. हं, हं, हं.
तर आपण मिनिमम पंधराच बोंड पकडू तरीसुद्धा, किंवा दहा जरी पकडले तरीसुद्धा आपल्याला बावीस क्विंटल प्रति एकर कापूस एका एकरमध्ये निघू शकतो.
बर हां हां. मला एक मी शेतकऱ्या बंधूंना समजण्यासाठी एक छोटं उदाहरण देऊन सांगतो की अंतर कमी केल्यामुळं दोन झाडातलं आणि दोन ओळीतलं तर उत्पन्नामध्ये कापसाच्या किती फरक पडतो. तीन फूट बाय अर्धा फुटावर जर लागवड केली आपली तर साधारणतः एकोणतीस हजारच्या पुढं झाडं प्रति एकरामध्ये बसतात. त्यामध्ये काय तूट झाली, काय झाली, प्रॉब्लेम आला तर आपण त्यातले फक्त वीस हजारच झाडं जगले अशी गृहीत धरूया. वीस हजार म्हणजे लोअर साईडला. आणि ही फक्त हे गणिती तळा आहे, याप्रमाणेच घडेल असं बिलकुल नाही, फक्त समजण्यासाठी सांगतोय मी. आणि तुमची जमीन हलकी आहे आणि सरासरी बोंड आपण एका झाडाला ॲव्हरेज समजा सरासरी जर तुमची वीस धरली आणि एका बोंडाच्या कापसाचं वजन पाच ग्राम धरलं, तसं जास्त भरतं ते, तर तुमचा एका झाडाला जो कापूस निघेल तो शंभर ग्राम निघेल. शंभर ग्राम गुणिले वीस हजार झाडं, तर तुमचं त्याचं उत्पादन जे येतं आहे ते वीस क्विंटल येतं आहे. आणि हलक्या जमिनीतलं मी सांगतोय. आता वीस क्विंटल समजा तुमचं येणार नाही, गृ गृहीत धरा, उगा आता आपल्याला वाटतंय की फार वरच्या लेवल हायर साईडला तुम्ही काहीतरी सांगताय, दहा येईल, पंधरा येईल, म्हणजे आपल्या सरासरी लागवड पद्धती जी नेहमीची आहे त्यापेक्षा जास्तच येणार आहे. शेतकरी जी लावतात साधारणतः तीन बाय दोन फुटावर लावतात शेतकरी आपली पारंपरिक लागवड, आणि त्या त्यामध्ये झाडाची संख्या जी बसते ते सात हजार साधारणतः बसते. आणि त्यामधले काय गॅप बी जरी आपण पकडले समजा पाचच हजार समजा तुमची जर झाडाची संख्या धरली आणि थोडी स्पेसिंग जास्त असल्यामुळे एका झाडावर तुमची कुठं सत्तर बोंडं लागतील, कुठं तीस लागतील, कुठं चाळीस लागतील, कुठं पन्नास लागतील, आणि त्याची सरासरी तुम्ही समजा चाळीस धरली म्हणजे चाळीस बोंड धरली आणि एका बोंडाचं वजन तुम्ही पाच ग्राम जर धरलं तर एका झाडापासून तुम्हाला साधारणतः दोनशे ग्राम कापूस त्यामध्ये निघेल. आणि अशी पाच हजार झाडाला त्याला जर गुणवला आपण तर साधारणतः दहा क्विंटलचं त्याच्यामध्ये उत्पादन येते. आणि याचं मी प्रत्यक्ष उदाहरण पाहिलेलं आहे.
कचरेवाडी एक गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये, जालना तालुक्यात. तिथले जगदीश जाधवचा मी प्लॉट गेल्या वर्षी पाहिला होता. त्यांची जमीन ह्या जमिनीपेक्षा एकदम मुरबाड हलकी आहे आणि त्यांनी तीन बाय अर्धा फुटावर कापसाची लागवड केली होती. त्यावेळेस वेचणी झाली नव्हती. मी त्याचा व्हिडिओ केलेला, माझ्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ आहे. त्यांनी मला छातीठोकपणे सांगितलं की मी एकर एकरामध्ये वीस क्विंटल कापूस काढणार म्हणजे काढणार. मला ते अतिशयोक्ती वाटली. त्यानंतर मी यावर्षी, म्हणजे हा व्हिडिओ गेल्या वर्षी केला होता, यावर्षी मी बीडला पिंपळनेर या गावामध्ये गेलो होतो. तिथल्या जवळपास पन्नास एकरवर चार पाच शेतकऱ्यांनी ही कमी अंतरावर कापसाची लागवड केलेली आहे. आणि त्यांचं मी माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते शेतकरी त्या कचरेवाडीला गेले आणि त्यावेळेस त्यांची वेचणी चालू होती आणि खरोखर त्याला वीस क्विंटल पन्नास किलो त्याला कापूस झालेला आहे. आणि हाय डेन्सिटी प्लांटिंगचा भारतामध्ये सर्वात प्रथम जे प्रयोग केलेला आहे ते अकोला जिल्ह्यातले दिलीप ठाकरे नावाचे शेतकरी आहेत. गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते एच डी पी एसनी म्हणजे कमी अंतरावरले कापूस लागवड करतात. त्यांचं जे क्षेत्र आहे ते चाळीस पन्नास साठ हेक्टरपर्यंत. त्यांना काही शेतामध्ये बारा क्विंटल मिळतो, काही चौदा मिळतो, काही पंधरा मिळतो, काही वीसपर्यंत मिळतो. परंतु सगळ्या शेताची जर ॲव्हरेज काढली तर पंधरा क्विंटलचं त्यांचं ॲव्हरेज आहे प्रति एकरचं. इथं किती व्हरायटी आहेत तिथं?
सो इथं आपण दोन व्हरायट्या यूज केलेल्या आहेत.
हां
याच्यामध्ये फार्मर प्रॅक्टिसनुसार अजित कंपनीचं आमचं आणि ट्रायलसाठी हे झालं होतं.
हां
तर अजितची एकशे पंचावन्न आपण इथे घेतलेली आहे, जी शेतकरी त्यांच्या प्रॅक्टिसनुसार लावतात.
हां
आणि दुसरी व्हेरायटी जी आहे ती ए सी एच सिक्स नंबरची व्हेरायटी आहे, म्हणजे Ajit hybrid hybrid cotton six नंबरचं बीटीच आहे.
बीटीचं आहे.
त्याच्यामध्ये दोन फ्लशिंग येतात, म्हणजे रेग्युलर जसं आपला बाकी याच्यामध्ये तीन चार फ्लशिंग राहतात तसं नाही, याला दोन फ्लशिंगमध्ये हा कॉटन संपून जाईल.
हां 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 बरं.
म्हणजे समोरचं एखादं पीक जर शेतकऱ्याला घ्यायचं काम पडलं तर नक्कीच त्याला दुसरंही पीक घेता येईल, त्या उद्देशानं आपण हे केलेलं आहे.
बर. शेतकरी बंधूंनो, हाय डेन्सिटी प्लांटिंगमध्ये व्हरायटीची म्हणजे वाणाची निवड फार महत्त्वाची असते. आपले रेग्युलर जे वाण आहेत ते एकशे ऐंशी दिवसापर्यंत जातात, दोनशे दिवसापर्यंत जातात, कोणचा मा फेब्रुवारी मार्चपर्यंत लोक कापूस काढत राहतात. कॉम्पॅक्ट असणारी म्हणजे आटोपशीर वाढ असणारेच वाण तिथं चालतात. त्याची म्हणजे उंची जास्त होणे, पसारा जास्त होणे आणि त्या व्हरायट्या ज्या आहेत त्या एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसामध्ये तुमच्या शेताबाहेर निघल्या पाहिजेत. आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये कोणी चार वेचण्या करतं, पाच वेचण्या करतं, नंतर रोगराई वाढते, पिंक बोलवर वाढतो. तर हाय डेन्सिटी प्लांटिंगमध्ये दोन वेचण्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर एंडपर्यंत तुमचा कापूस शेताबाहेर जातो आणि दुसरं तुमच्याकडे जर पाणी असेल तर तुम्हाला रबीचं पीक घेता येतं. आणि आता अशा म्हणजे कमी उंचीच्या किंवा जास्त न पसरणाऱ्या, कमी दिवसामध्ये तयार होणाऱ्या, पानाचा आकार लहान असणाऱ्या, दोन फांद्यामधलं कमी अंतर असणाऱ्या अशा व्हरायट्या ज्या लागतात त्या काही कंपन्या आता त्याप्रमाणे रिसर्च त्यांनी संशोधन सुरू केलेलं आहे आणि त्यांनी तशा व्हरायट्या मार्केटमध्ये आणलेल्या आहेत. ह्या पद्धतीला चालणाऱ्या ज्या व्हरायट्याचं तुम्ही जर नावं पाहिली तर याच्यामध्ये नुजिवडो जी कंपनी आहे या नुजीविडूची सगळ्यात जास्त चालणारी आर्मीत आहे, त्यानंतर विजेता आहे आणि आद्य आहे, अशा तीन त्याच्या व्हरायटी आहेत. राशी कंपनीची राशी स्विफ्ट आणि राशी मॅक्स या दोन व्हरायटी म्हणजे कमी दिवसामध्ये तयार होणाऱ्या आहेत. वेदा कंपनी जी आहे त्याची वेदा प्लॅटिनम ही एक व्हरायटी आहे. नंतर महिकूची उपज नावाची एक व्हरायटी आहे, कमी दिवसामध्ये तयार होणारी. नंतर अजित कंपनीची अजित फाईव्ह आहे आणि अजित सिक्स आहे. त्यानंतर एक कीर्ती नावाची व्हरायटी आहे. आणि हे सगळे बीटी वाण आहेत, हे हायब्रिड वाण आहेत. हे ऑस्ट्रेलिया, अमेरिका, चायना यांचं जी प प्रति हेक्टरी उत्पा उत्पादकता आहे चौदाशे ते प सतराशे किलो रुई, त्याचं मेन कारण आहे की त्यांची कमी अंतरावर ते लागवड करतात आणि दुसरं तिथं हायब्रिड बिलकुल वापरत नाही, ते देशी वाण वापरतात. ते एकाच वेळेस मॅच्युअर होतात, एकाच वेळेस काढणीला तयार होतात. आपल्याकडे सुद्धा पूर्वी वाप हायब्रिडच्या अगोदर तेच वाण होते. नंतर आपण एक एकोणीसशे एकाहत्तरला हायब्रिड पहिला वाण आला हायब्रिडचा आणि त्यानंतर मग आपल्याकडे सगळं हायब्रिड सुरू झालं, नंतर बीटी आलं. तर असे देशी वाणसुद्धा आता कृषी विद्यापीठानं विकसित केलेले आहेत. त्याच्यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, अकोल्याचं जे कृषी विद्यापीठ आहे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि भारतीय कापूस संशोधन केंद्र यांनी पण देशी वाण विकसित केलेले आहेत. ते वाण पण तुम्हाला त्याच्यामध्ये घेता येतील. फक्त त्याचं बियाणं जे आहे ते मार्केटमध्ये सहसा उपलब्ध होईल याची गॅरंटी नाही. तुम्हाला त्या विद्यापीठामधून किंवा नागपूरहून तुम्हाला हे बियाणं घेता येईल.
हे जी एस मॅक्स म्हणून आहे.
हां
ग्रोस्पियर जी ॲटोमेशन सिस्टीम आहे ही आहे सगळ्यात जगातली सगळ्यात ॲडव्हान्स ॲटोमेशन सिस्टीम आहे.
हां हां हां
त्याच्यामधलं हे छोटं युनिट आहे ज्याच्यामध्ये आपण ग्रोस्पियर वन म्हणून येतं. हे सोलारवरती चालतं. वरचा पार पार्ट जो आहे तो रेन कलेक्टर आहे सर्वात वरती, आणि हा पाऊस मोजतो आणि पक्षी बसू नये किंवा पाखी त्याच्यामध्ये बसू नये म्हणून आपण वरती त्याला हे बसवलेले आहेत.
म्हणजे पाऊस मोजतो का तो? बरं. आणि पुढं पोर्क्स आहेत, तारा आहेत.
हा पोर्क्स आहेत.
हां हां
तर तिकडनं त्याच्यानंतर हे सोलार पॅनल आहे ज्याच्यावरती हे सगळं कनेक्शन मिळतं.
हां हां हां
खाली जे मेन युनिट आहे तो सेन्सरचा मेन युनिट आहे, तिकडनं आपण कनेक्शन दिलेलं आहे.
हां हां
आणि ह्या केबल थ्रू इथं आपण सॉईल मॉइश्चर सेन्सर आहे. आता हे सॉईल मॉइश्चर सेन्सर जे आहे याच्यामध्ये सॉईल टेम्परेचर, सॉईल मॉइश्चर हे सर्व कले मोजलं जातं. हां, दोन फुटाची त्याची खोली आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या तीन स्टेजेसवरती ते सॉईल मॉइश्चर, सॉईल टेम्परेचर ह्या गोष्टी तो म मोजतं.
हां
आणि त्याच्यामधनं हे सेन्सर आपल्याला मेन जे कंट्रोलर आहे त्याच्यापर्यंत आपल्याला रिडिंग देतं आणि त्याच्यानुसार आपल्याला किती इरिगेशन करायचं आहे ते आपल्याला कळतं. आणि याच्यामध्ये ह्या शेतकऱ्यांनी वापर केल्यानंतर त्यांना इरिगेशनमध्ये जास्तीत जास्त पाण्याची बचत झालेली आहे.
म्हणजे याच्यामध्ये वातावरणामध्ये किती टेम्परेचर आहे आणि जमिनीमधलं किती टेम्परेचर आहे हे मग तुम्हाला कळतंय.
Yes sir. पाणी हे ह्याची जी रिडिंग आहे ना सर, ते मेन कंट्रोलरला तिथं जोडलेलं आहे.
मग हे कसं कळतंय हे? हां हां
तर तिथं मोबाईलवरती आणि तिथं दोन्ही ठिकाणी येतं.
मग शेतकऱ्याचा मोबाईल पण दिसेल.
शेतकऱ्याच्या मोबाईलवर सुद्धा ते सगळं दिसतं.
हां
ते बाहेर कुठेही म्हणजे जसं आपलं इंटरनेटचा वापर करून ते भारतभर किंवा जगभर कुठेही असतील तर त्यांच्या त्यांच्या I P ॲड्रेसवरून ते लॉग इन करून त्यांची ते पूर्ण सिस्टीम म्हणजे फ इरिगेशन, फर्टिगेशन आणि हे डाटा पूर्ण त्यांच्या मोबाईलवरती असतो.
हां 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 टेम्परेचर सॉईलमधलं प्रत्येक लेअरला किती आहे याच्यावर कळत आहे आणि त्यानुसार पाणी किती लागते, कसं कसं मोजा हे कळतं कळतंय?
हां, पाणी ते तिथं सर आपल्याला पीक वॉटर रिक्वायरमेंट आपण क्रॉपची जी काढलेली असते त्याच्यानुसार हे सेन्सर आपल्याला डिटेक्ट करतं की इथं पाणी द्यायची गरज आहे का नाही, आणि त्याच्यामुळं ते पीक वॉटर रिक्वायरमेंट जर पाण्याची आवश्यकता नसेल तर तिथं आपल्याला इरिगेशन शेड्युलिंग देणार नाही ते.
हां हां न हां नाही, पण किती द्यायचं कळतं का?
हां, किती द्यायचं म्हणजे तेच आपण जे पीक वॉटर रिक्वायरमेंटमध्ये जे काही पाणी दिलेलं आहे तर त्या पीक वॉटर रिक्वायरमेंटमध्ये आपण पाणी घेतलेलं असतं आणि अशा पद्धतीनं ते मोबाईलवरती शेतकऱ्याचं सुद्धा ते बघू शकतात.
हां हां नाही.
हा शेतकऱ्याचा मोबाईल आहे, त्या मोबाईलवरती लॉग इन करून ते स्वतः ऑपरेट करू शकतात तिकडनं, म्हणजे पंप चालू करण्यापासून वाल चालू करणे, खतं देणे किंवा त्यांना ह्या मोबाईलवरचा ह्याचा जो डाटा आहे सेन्सरचा हा सगळा डाटा ते तिथं मोबाईलवरती बघू शकतात आणि स्वतः ऑपरेट करू शकतात.
हं, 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 हं. बर बर हां
आता इथं आपण जी ड्रिप लाईन वापरलेली आहे ही थर्टी सेंटीमीटर म्हणजे तीस फूट तीस सेंटीमीटर एक फुटावरती ड्रिपरचा दोन ड्रिपरमधला अंतर आहे आणि ड्रिपरचा जो डिस्चार्ज आहे हा डिस्चार्ज हा तासाला एक लिटर पाणी देणार आहे, इनलाईन आहे.
बर हां इनलाईन आहे. बर
एक लिटर पाणी देत असल्यामुळे काय होतं सर की जमिनीच्या मुळामध्ये खाली पाणी पडल्याच्या नंतर ते रूट झोनच्या खाली जात नाही, जे मुळं आहेत हळूहळू पाणी पडतं आणि त्याच्यासोबत जे पाण्यात विरघळणारी खते आहेत ती सुद्धा त्याच्यासोबत जातात.
हां हां हळूहळू मुरत आहे. हां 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 बर
म्हणजे जे रूट झोन आहे तो ॲक्टिव्ह रूट झोन किंवा त्या मुळाच्या कक्षेच्या बाहेर खतं जात नाहीत, त्यामुळे खताची कार्यक्षमता वाढते आणि त्याच्यासोबत पाण्याची कार्यक्षमता सुद्धा वाढते.
मग हे बाकीच्या पिकाला पण चालेल नाही?
हे सर्व पिकांना चालतं सर. Low स्पेसिंग, लो डिस्चार्ज, ऊस असेल, कापूस असेल, केळी असेल, फळबाग असेल, सर्व पिकांना, म्हणजे इवन मोसंबी आणि आंब्यासारख्या लांब डिस्टन्स असणाऱ्या पिकांना सुद्धा मॅट रूट सिस्टीम ज्या पद्धतीने चटई आपण अंथरतो त्या पद्धतीने एक लिटरचा ड्रिपर आता ह्या शेतकऱ्यांना आपण एक लिटरचा दिलेला आहे, पूर्वी हे चार लिटरचा ड्रिपर वापरत होते.
ऊसाला वगैरे? हं, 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 हां हां हां
त्यांचा असा अनुभव आहे की एक लिटरमध्ये मला खूप पाण्याची बचत झाली, सॉईल मॉइश्चर सेन्सरचाही वापर झाला.
हां हां
जर पाऊस पडला त्या दिवशी आपली पीक वॉटर रिक्वायरमेंट असेल समजा सहा एम एम तर ही पीक वॉटर झाली.
हां
मध्ये जर दोन एम एमची रिक्वायरमेंट असेल आणि दोन एम एम पाऊस पडला तर त्या दिवशी आपल्याला पाणी द्यायची आवश्यकता नाही.
हं.
हे ह्या सेन्सरचा आपल्याला उपयोग होतो अशा पद्धतीने.
कंपनीने इथं वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केलेले आहेत तुमच्या शेतावर.
बरोबर. हां हां.
याचा खर्च कोणी केला आहे? ठिबक बसवणं, सेन्सर बसवणं
पूर्ण कंपनीने केलेलं आहे पूर्ण खर्च, नेटाफिम कंपनीनं.
आणि हे जी मजुरी बिजुरीचा खर्च,
पूर्ण कंपनीनं आपल्याला एक ना एक रुपया दिला पूर्ण मजुरी वगैरे.
मग तुम्ही फायद्यामध्ये राहिले तुम्ही.
हो, माझं चार बाय दीडवरती आहे आणि त्यांचा तीन फूट अर्धा इंच आणि तीन फूट एक फू एक फूट असं त्यांचं आहे.
हां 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 बरं.
दोन हे
तुम्हाला आता कोणता कापूस वाटतंय की चांगला वाटतो आणि किती उत्पादन येईल?
जे आम्ही रेग्युलर लावले त्याचं ॲव्हरेज कमीत कमी तीन क्विंटलच्या आसपास निघेल आणि त्याचं जे ॲव्हरेज आहे तीन बाय अर्धा फूट, तर त्याचं ॲव्हरेज कमीत कमी पंधरा क्विंटलच्या आसपास तरी निघेल.
हां हां अर्धा फूट. हां निघाल.
हो, गॅरंटीपेक्षा.
तरी यावर्षी अतिवृष्टी झाली, नाही तर वाढलं असतं ते.
हो, ते अजून वाढलं असतं, ते आम्हाला त्याची अपेक्षा होती वाढण्याची.
तुमची जी पारंपरिक पद्धत आहे याच्यामध्ये बोंडाची संख्या मला जास्त दिसते, तिकडं कमी दिसते, तरी तुम्ही म्हणता तिकडंच उत्पादन जास्त येणार, कसं काय शक्य आहे?
हा, त्याच्यात ते झाडाची संख्या जास्त आहे त्याच्यामुळं तिथं उत्पन्न वाढणार शंभर टक्के.
हां बरं, मग झाडाची संख्या जास्त असल्यामुळे बोंडाची संख्या जास्त.
हो हो हो, बोंडा संख्या जास्त.
कमी अंतरावरली कापसाची लागवड म्हणतो आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की त्याची जी उंची आहे ती तुम्हाला तीन ते साडे साडेतीन फुटाच्या वर जाऊ द्यायची नाही.
हां हां. ब
म्हणजे त्याला मग तुम्ही शेंडा खोडता येईल किंवा तुमचे जे वाढ कमी करणारे जे केमिकल्स आहेत ते फवारता येतात.
हां, फवारता येतं.
हां, आणि त्याप्रमाणे मग तुमची जी वाढीसाठी जे अन्नद्रव्य जाणार असतं ते तुमच्या जास्त बोर्ड लागण्याकडे सरकतं, असं ना?
हां हां सरकते जास्त.
मग ही तुमची वाढ कमी करण्यासाठी काय केलं तुम्ही?
आम्ही वाढ करणं कमी करण्यासाठी चमत्कार वगैरे असे फवारणीतून केलं आहे.
हे चमत्कार म्हणजे ही पिकावर फवारल्यावर त्याची वाढ कमी करतं.
दोन फवारणी झाले सर.
हां, कोण
एक वीस वीस लिटरच्या पंपाला पंचवीस मिली वापरला आपण आणि दुसरी सेकंड फवारणी वीस लिटरच्या पंपाला तीस मिली वापरला आपण.
हां, मग को कोणत्या स्टेजला, कोणत्या किती दिवसांनी?
पंचेचाळीसच्या दिवशी एक आहे आणि एक नंतर पासष्ट ते सत्तर दिवसाच्या अंतरावरती.
हां, परफेक्ट स्टेजला मारलेलं आहे तुम्ही ते.
हां
फक्त फवारत असताना जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. आता मला महत्त्वाचं सांगा की तुम्ही म्हणताय की माझं ही सिस्टीम बसवल्यामुळं लो डिस्चार्जची, लो स्पेसिंगची तुमचं पाणी वाचायला लागलं, ती कसं वाचायला लागलं ते सांगा.
सर, पाणी असं वाचवायला लागलं का हे सेन्सर आपण दहा वरले दहा सेंटीमीटरला किती मावचर आहे, तर सव्वीस असं पंचवीसच्या आसपास आलं का आपण पाणी देतो.
हं, हं, हं,
आणि तेच पंचेचाळीस, आता सध्याला पाऊस जास्त कमी झालेला आहे, जवळपास आठ दिवसापासून पाणीच म्हणजे खाली जाईनच नाही, जवळपास बेचाळीस ते पन्नासपर्यंत गेलेला आहे आकडा मावचरचा.
हं, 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 हं,
तर आपण ते जसं जसं कमी होईल तसं तसं आपण तीसच्या जर आत आला, पंचवीस तीसच्या आत आत आला तर आपण पाणी चालू करतो.
हं, हं.
तर याच्यात काय होतं सर, एखाद्या वेळेस पंधरा दिवस निघून जाते, वीस दिवस निघून जाते, एखाद्या वेळेस चार दिवस निघून जाते, एवढं पाणी वाचतं. आपण काय करतो, मनानंच आपलं कधी बटन दाबतो अंदाजे आणि दोन घंटे चार घंटे पाच घंटे पाणी देऊन टाकतो.
अंदाजे बर.
याच्यात आपलं पाणी बी जास्त लागतं.
पहिल्या तुमचं ड्रिप होतं का तुमच्याकडे?
हो, ड्रिपर होते माझे पहिले.
हो, त्याचं ते दोन दोन ड्रिपरमधलं किती अंतर होतं आणि त्याचं पाणी किती पडत होतं त्याचं?
माझं माझं दोन ड्रिपरमधलं अंतर होतं दीड फु दीड फुटापर्यंत होतं आणि त्याच्यामध्ये दीड फुटामध्ये चार लिटरचं ड्रिपर, काही सात लिटर ड्रिपर असे होते.
हां हां, बरं बरं
तर मग मी काय केलं, पूर्ण नेटाफिम कंपनीचं एक फुटावरती एक लिटरचं पूर्ण ड्रिपर सांगितलं त्यांना असं.
हं. बर बर
तर याला आपण एक फुटावरती एक लिटरचं ड्रिपर टाकल्यामुळे आपल्याला लय पाणी कमी लागले.
बर
बरोबर, बचत म्हणल्यापेक्षा सत्तर ते ऐंशी टक्के पाणी वाचलं आपल्याला, सत्तर टक्के वीस टक्के तीस टक्केच पाणी देऊ राहिलो आपण हिवाळ्यापर्यंत.
बरं बरं बरं.
आणि उन्हाळ्यात जे जवळपास आता मागल्या वर्षी बसवलेलं आहे ना आपण, जानेवारीमध्ये बसवलेलं आहे, तर त्या टप्प्यामध्ये आपल्याला जवळपास पन्नास टक्केच पाणी द्यावं लागलं पिकांना.
हं, हं, हं. बरं.
तसं समजा शंभर टक्के पाणी देत होतो आपण, आठ आठ घंटे सात सात घंटे नऊ नऊ घंटे पाणी देत होतो आपण, तर ह्याची काही एवढे आवश्यकता नाही आहे.
हं, हं.